मित्रांनो नमस्कार. बाबांनी ना मोटर चालू केली आणि पाणी पण पाईपमध्ये आलं. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की पाईपमध्ये पाणी येतच नव्हतं आणि थोडं थोडं पाणीने आम्ही भिंतीला पाणी मारायचा प्रयत्न करत होतो. तर तर तिकडचं ना म्हणजे थोडे थोडेसेच पाणीने पूर्ण झाले.
मंथन, खेळण्यापेक्षा काम व्यवस्थित करायचं कधी पण.
आता इकडचं क करतोय, नंतर ना इकडचं. आता शिवम काय म्हटला, तुम्ही फक्त एकच पुरी भिंत पूर्ण कर, एक भिंत पूर्ण कर आणि मग एक भिंत पूर्ण करून झालं तर मला दे, असं शिवम म्हणला होता. तर तर मला पक्क माहिती आहे की आता ही जी सुकलेली भिंती तुम्हाला दिसते, सुक भिंती, त्याला मी पाणी देताना तो येणार, मला मला शंभर टक्के माहीत आहे. आता ना मी कसं काम करताना थोडा मजा पण घेतो. आता मी भिंतीला पाणी मारतोय तर मी ना शिवमच्या अंगावरती पाणी पण टाकतोय आणि मग मला खूप मजा येते. तसं करताना मला कधी कंटाळा येत नाही, बोर होत नाही. आता पाईप माझ्या हातातून सटकला होता ना, सटकला तर पाईप सुक्या भिंतीवर गेला, म्हणजे तिकडे पाणी द्यायचं होतं, मग आता चुकून दिला. आता मला शिवमचा आवाज येतोय, दादा मला दे, दादा मला दे. आता बघा आला. आता मला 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 खूप भीती वाटते. त्याचा तो खूप जोरात मारतो, कोणाचं शिकले मारतो तो, डायरेक्ट बुक्क्या घालतो तो. आणि मी पाणी देतोय तर माझ्याकडून पाय पडून घेतोय, पण त्याची हाईट छोटी आहे, त्याला काय भिंतीला पाय ते बा बाहेरच्या भिंतीला पाणी देता येणारच नाही ना असं. तर बघ पायवरती केले होते त्यांनी. आता मी म्हणतो मला दे ना, तरी तो देत नाही. मी म्हणलो अजून म्हणलो की मला दे, तुझी हाईट छोटी आहे. आता मी बाबांसोबत बाहेर जाणार आहे. तर शिवम छोटा आहे बिचारा, माझ्यापेक्षा छोटा आहे, म्हणजे सिनियर के जीला आहे तो, पाच वर्षाचा, ची हाईटच मोठी आहे. मग त्याला बाहेरच्या बाजूने पाणी देताना तो पाईप अजून वाढवतो, म्हणजे मागचं पाईप अजून घेतो. मी बघतोय की बाहेरून पाणी येतं का नाही, तर बाहेरून सगळं सुकं आहे. तर मी घेतला पाईप आणि शिवम सोडतोय पाईप. अरे त्यांनी मला दिलं कसं काय, पहिले तर देत नव्हतं, माझ्याकडून घेत होता, त्याने मला दिलं, म्हणजे त्याच्या हातात पाईप पाहिजे का? तर मी देतोय तर तो ओढतोय, कारण त्याला पाहिजे. आता मी पुढे आलो कारण तो ओढतोय. मी ना त्याच्या अंगावर पाणी टाकलं होतं. तर अजून परत टाकतो. अरे शिवम मोडतोय माझ्याकडून, कसं काय टाकू? डायरेक्ट माझ्या हात, मी डायरेक्ट पाईप फेकलाय, सगळं पण त्याच्या अंगावर. मी ना थोडं ओल्ला झालो, अजून काय खूप ओल्ला झालं नाही. शिव मी पाईप फेकलं म्हणून ते जे पाईपमधलं पाणी आहे ना डायरेक्ट शिवमच्या अंगावरती आलं. आता मी बघा आणि शिवम बघा. मग आता शिवम जो आहे ना तो कसा पाणी देतोय. तर तर मी मध्ये आलो परत, कारण बघायचंय की तू मधून काय करतो. तर मी त्याला म्हणलो इथून दे, इथून सगळं सुकं आहे. तर भिंतीवरती पाईप ठेव, म्हणजे दो- एकाच वेळी एकाच वेळी दोघी दो दोन भिंत्यांवरती पडेल, एक, एक बाहेरच्या आणि एक मधल्या. तर आमचं जे घराचं काम चालू आहे म्हणजे त्याला पूर्ण पाणी देऊन होणार आहे. पण आता तर लाईट जाणार आहे, म्हणजे साडेचार वाजले आहे, लाईट जाणार. मग तितक्यात आम्ही सगळं आवरून घेणार म्हणजे. आणि मला खूप आनंद होतो की आमचं घर बांधणार. आणि आमचं फक्त कसं एकच रूम आणि एकच हॉल, तर आम्ही अजून एक वाढवतोय. म्हणजे म्हणजे हा जो मळा आहे ना ते फक्त दोन होते, एक मागे रूम आणि आता हा हॉल करणार.